संध्याकाळच्या वेळेला झटपट हलकं पण पौष्टिकसुद्धा काही बनवायचं असेल तर ही व्हेज बिर्याणी एकदम मस्त आहे. दही घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तिखट, गरम मसाला, हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट टाकायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकायच्या आहेत. मी याच्यामध्ये वाटाणा, फ्लावर, बीन्स आणि गाजर टाकलं आहे आणि या सगळ्या भाज्या आहेत त्या मॅरिनेट करून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. असं मॅरिनेट केल्यामुळे खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. 5 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर कुकरमध्ये आपण बनवणार आहोत तर त्याच्यामध्ये तेल 1 चमचा, तूप 1 चमचा टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे अख्खे गरम मसाले, खडे मसाले असतात तर ते टाकायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा परतल्यानंतर चांगला परतून घ्यायचा कांदा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आणि कांदा चांगले परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे. तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा कट करून टाकू शकता. त्याच्यानंतर हे जे मॅरिनेट केलेल्या सगळ्या भाज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. चमचा बिर्याणी मसाला टाकायचा आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे. भाज्या झाकण ठेवून थोड्याशा शिजू द्यायच्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 15 मिनटं तांदूळ भिजत टाकले तर तो टाकायचा आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. जेवढा तांदूळ असेल त्याच्या दीडपट पाणी टाकायचं. हे आपण भाजी शिजायला टाकताना सुद्धा पाणी त्यातलंच टाकलेलं. कुकरला एकच शिट्टी काढायची. थोडंसं थंड झाल्यानंतर कुकर उघडायचा. खूप छान टेस्टी झटपट अशी बिर्याणी तयार झालेली आहे. Please like, share, subscribe.